हसल्या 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 हसल्या. बसा. आता त्यांचं सुटलं. या तुम्ही दोघे. ओके, आता तुम्ही यांना हसवायचं आहे. बर ठीक आहे, तुम्ही यांना हसवा अगोदर. कृती करायची आहे. ते हसले की आउट होतील. थांबा, आता तुम्ही यांना हसवायचं. हा, आधी हसून घ्या. आता हसून लय गुतलं होतं बघा आता. हा, आता हसवा.
खाली बस, खाली बस, मग तुझा नंबर आल्यावर.
हा, लांब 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 लांब. थांबा थांबा, आता पुन्हा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही शांत बसा आता. हा, स्टार्ट.
बस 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 बस. लय दोन्ही खतरनाक आहे. एक हसायचं नाव घ्यायना आणि एक काय मानेना. तुम्ही दोघी पलीकडे बसा. चला पुढची या. काय झालं? चला तुमची जोडीदारी.
नमस्कार, Revan More बारा बारा चॅनलमध्ये स्वागत आहे. हा महाजागतिक दिनानिमित्त कार्यक्रम चाललेला आहे. हसा आणि हसवा महिला दिनाचा कार्यक्रम आहे. जाऊ नका.
तो काय म्हणतात माहिती का? आधी कशाला माझ्या जोडीला आलती, आता जाती होय म्हणतात परत. हा नाही, अगोदर तुम्ही हसवायचं, अगोदर तुम्हाला हसवायचं, ह्यांनी ऍक्टिंग करायची आधी. हा इकडे या. हा त्यांना हसवायचं. हा हा बघू. हा चल. हा बघूयात. हा स्टार्ट स्टार्ट. हा हसवा. हा हसनात की हसले पाहिजे. हा हसले पाहिजे. हा बघा काय तरी करा. हा हा हसवा हसवा हसवा. हा हा बरं, आता तुम्ही एक काम करा, तुम्ही हसू नका, त्यांनी काय केलं तरी. हा तुम्ही हसवा त्यांना. हा हसवा हसवा त्यांना. आता हसल्या पाहिजे, हसल्या पाहिजे. हा हा, हा, हा. आले जवळ, आले जवळ, आले जवळ आले. हा हसवा हसवा हसवा. हा
हसवा हसवा, आलंय जवळ. हसवा हसवा, आलंय जवळ.
हा हसल्या हसल्या. बस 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 बसा बसा, तुम्ही बसा इकडे.
हा, हसल्या हसल्या हसल्या.
पोटात दुखायला लागले. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या जणींसाठी. खूप छान. खरंच एवढी ऍक्टिंग अशी केली असती का सहज कोणी? किती भारी आहे ना. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि मग पुढच्या खेळाकडे जाऊयात. खरं तर आजच्या या कार्यक्रमामध्ये श्रीदत्त इलेक्ट्रॉनिक्स यांच्याकडून गिफ्ट दिली जात आहे. एकदा श्रीदत्त इलेक्ट्रॉनिक्ससाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता एक प्रश्न विचारतो, त्याचा प्रश्न विचार उत्तर दिलं की गिफ्ट. इलेक्ट्रॉनिक मधील घरात उपयोगी असलेल्या, इलेक्ट्रॉनिक्स मधील घरात उपयोगी असलेल्या आणि तुम्ही रोज वापरत असलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, सात इलेक्ट्रॉनिक वस्तू सांगायच्या. सात इलेक्ट्रॉनिक वस्तू सांगायच्या ज्या तुम्ही रेग्युलर वापरता. चला कोण सांगेल? घरात वापरत असलेल्या सात इलेक्ट्रॉनिक वस्तू सांगायच्या. कोण जरा हात वरती करा. तुम्ही सांगताय. या अलीकडे साऊंड येते. मध्ये अ करायचं नाही ही गोष्ट.
टीव्ही, इलेक्ट्रिक शेगडी, मिक्सर, इस्त्री,
T V, T V, fan, washing machine, पंखा, L E D.
Fridge, washing machine,
आलं. हा, कोण सांगताय आणखी? तुम्ही सांगताय. उभे उभे ना, तुम्हाला सांगायचंय? बरं या या
fan, T V, A C,
या.
शेगडी, मोबाईल, टीव्ही.
आ, आ.
हम्म इथली वाचून
काय रे देवा, हात वर करून मी दहा वेळा सात म्हटली होती वस्तू. या उभ्या राहा की.
हम्म आणि काय बरोबर.
लय काळजी पोरी बघा. या अलीकडे या. भापकरताई प्लीज पुढे या. तुमच्या हस्ते एक गिफ्ट देऊयात आपण. श्रीदत्त इलेक्ट्रॉनिक्सच्या सर्वे सर्वा भापकरताई या ठिकाणी उपस्थित आहेत. रवींद्रजी भापकर साहेब यांच्या मॅडम आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण आणि त्यांच्या हस्ते एक गिफ्ट त्यांना देऊयात. या. जोरदार टाळ्या. घेतला फोटो, घेतला, उद्या स्टेटसला ठेवा. खूप छान. यानंतर आता आपण यांच्यासाठी संधी देऊया. अजून कोणाला वाटतंय की मला यांच्यामध्ये यायचंय? अजून कोणा कोणाला वाटतंय? कोणाला वाटतंय? जरा हात वरती करा. एक. कोणाला वाटतंय यावं? ओके, ज्यांना वाटतंय यावं आणि ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी पुढे या. एक जणीला मी संधी देणार आहे. चला, स्वतःचा मोबाईल सोबत आहे. हा या. मोबाईल नाही असं कोण आहे? मोबाईल आहे, खेळायचं, पुढच्या राऊंडला यायचं. कोण आहे? या लवकर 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 या, लवकर या, लवकर लवकर या. ज्यांना वाटतंय की या राऊंड मध्ये यावं. हा ओके, तिघी.
स्वतःचा मोबाईल पाहिजे.
हा बस या. ओ ओ कसली कसलं खतरनाक काम आहे. डायरेक्टच पलीकडे जाऊन नुसत्या मोबाईलवर डायरेक्ट बसायला चान्स. ओके, आता एवढ्या जणी आलाय खरं, पण खेळ काय आहे तो सांगतो.
हा. फोन लावायचा, फोन लावायचा तुम्हाला.
हा, स्वतःचा मोबाईल सगळ्यांकडे आहे, स्वतःचा आहे.
आपण मोबाईल
हा ओके. आता खेळ काय आहे सांगतो. खेळ असा आहे, आपल्या मिस्टरांना फोन करायचा आहे आणि डायरेक्ट I love you म्हणायचं आहे. हा खेळ आहे. आणि तिकडून उत्तर काय येईल त्याच्यावर ठरेल कोणाला तिकडे बसवायचं. हा,
किती हार्ड आहे.
तुम्ही सगळेजणी तयार आहे? आणि ती विषय म्हणजे नुसतं असं होणार नाही, लाऊडस्पीकर टाकला जाईल, आम्ही सगळे ऐकणार आहे. गपशीप नाही सगळा हा खेळ होणार.
गप्प होणार नाही.
हा, कोण कोण खेळणार? एवढ्या जणी खेळणार आहे? ओके ठीक आहे, बघूया आता कोणाचं काय काय उत्तर येत आहे ते.
काय उचललं तर तुमचं काढलं नसल तर काय उपयोग नाही. नवऱ्याने घेऊन द्यायचा नाही तर नवऱ्याला घेऊन द्यायचं. हा एवढं अ व्हॉट्सअप कराल केलं नाही तर काय काय वेळेस लगेच खटखट खट. हा सुरुवातीकडूनच करूया. हा करा फोन. माग म्हणतात काय भरोसा नाही बाबा काय खेळ घेऊन येतो. फोन लावायचा, लाऊडस्पीकरला टाकायचा, लगेच लगेच लाऊडस्पीकरला टाकायचं, लाऊडस्पीकरला टाकायचं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजले तर आता काय होईल?
कट.
भांडू नका बरं का, खरंच कामात असतंय. थांबा थांबा. हा लाऊडस्पीकरला टाका.
हॅलो, हा बोल ना.
Hello
hello, हा बोल ना.
hello I love you.
हा बोल की.
बसा. आता तुम्हाला एक काम आहे, फोन होईपर्यंत हसायचं नाही. ते फोनवर हसलेला ऐकल्यामुळं माणूस पुढच्यानं प्रतिक्रिया दिली नाही. हसायचं नाही फक्त.
I love you.
पिक्चर कोम्यातच गेलं लका. आज काय झालं? सूर्य पश्चिमेकडे कसा गेला? लागतोय का बघा बरं. सुसायचंच बंद झालं. काय म्हणाल तीच काय कळेना. हो हो बसा
असू दे. असू नाही असू नाही.
बसा, या इकडं. चला एकदा त्यांना संधी या. मगाशी केला होता ना? नाही, बरं बरं ठीक.
तुमच्या मोबाईल स्विच होता. काही चांगलं.
विषय गंभीर आहे.
हे इकडे इकडे इकडे. बस बघायला होती.
ठेवा फोन.
माणूस शॉक मध्येच जाते या. खूप छान. काय झालं, दुखायला लागलं कपाळ? चला, तुम्ही सगळ्या जणी या राऊंड मध्ये आला आहात, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्या जणींसाठी.
तेवढ्याला बक्षीस पुरायची.
आता तुमच्यासाठी एक एक खेळ घेतला जाईल.
हं?
त्या खेळातून अजून कोणाकोणाला वाटतं इकडे बसलेल्यांना खेळायचंय? मला हात वरती करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की पुणे खेळ घ्यायचा काय घ्यायचा. तिघी, दोघी, फक्त दोघी, तिघी, चौघी, पाच जणी. ओके, ठीक आहे. चला या सगळ्या जणी. तळ्यात मळ्यात नाही, यांच्या नंतर घेऊया. या तुम्ही. नाही, तुम्ही तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. मला फक्त बघायचं होतं पुढे संधी द्यायची कशी ती. या सगळ्या उभ्या राहा. एवढ्या सगळ्या जणी आहेत का? एक काम करूया, तळ्यात मळ्याचे दोन राऊंड घेऊयात आपण. हा, आ, इथून इकडच्या या पुढे आधी, इथून इकडच्या या पुढे तळ्यात मळ्यासाठी या, या पुढच्या तुम्ही या ना, या बरोबर, या ग्रुपला ओळी उभ्या राहा. हा, उभ्या राहा. हा, तुम्ही थांबा थोडा वेळ, तुम्ही या राऊंडला घेऊया तुम्हाला. हा हा, तुम्ही थांबा. ओके, थांबा थांबा थांबा. नाही, तळ्यात मळ्यात घ्यायचं, तळ्यात मळ्यात घ्यायचं, तळ्यात मळ्यात घ्यायचं. या, या एका बाजूला, एका बाजूला तळ्यात मळ्यात घ्यायचं. ओके, थांबा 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 थांबा, घेऊया त्यांना, ते शेवटच्या राऊंडलाही कमी राहतील.
तळ्यात म्हणली तळ्यात
चला या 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 पलीकडे चला, चला थोड्या पलीकडे, चला थोड्या पलीकडे, चला थोड्या पलीकडे.
आणि मळ्यात म्हणली की मळ्यात उड्या मारायची.
ओ ताई, हा ओके. खेळ आहे तळ्यात मळ्यात.
पांढरं परत शिर
मला वाटतं बहुतांशी सगळ्यांना माहिती असेल तळ्यात मळ्यात. सोपा खेळ आहे, सगळ्यांना माहित असलेला खेळ आहे. तुम्ही आता आहे मळ्यात. तळ्यात म्हटलं की दोन्ही पायांसोबत उडी मारायची. ओके, दोरीच्या अलीकडे. लक्षात आलं? तुम्ही आता आहे मळ्यात, तळ्यात उडी मारायची, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. ओके, हे झाले ट्रायल. आता आउट झालं. मी तळ्यात कधी म्हणेल, मळ्यात कधी म्हणेल, कसंही म्हणेल, तुम्ही लक्ष ठेवायचंय. तळ्यात म्हटलं की तळ्यात, मळ्यात म्हटलं की मळ्यात. ओके, आणि ज्यांना उडी मारता येणार नाही ते आउट होतील. चुकीची उडी मारली आउट होणार. ओके, तुम्ही आता आहात मळ्यात, पुढे आहे तळ. ओके, मळ्यात, शाबास, बसा बसा. इकडचं कोणीतरी मारली होती ना कॅमेऱ्यात, बघ रे, इथं कोणतरी मारली होती. कोणी मारली होती? बसा.
लक्षात ठेवा, तुम्ही कुठे आहे? तळ्यात, मळ्यात, मळ्यात, देवा, तळ्यात जावा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, दिसके हो, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, दोघी आउट झालो काय? तळ्यात, मळ्यात, मळ्यात, स्प्रिंग चेक केली. हाय, वर्क होते, वर्क होते. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ह्या पुढच्या राऊंडला तुम्ही सगळे चला या, तुम्ही सगळ्यांनी या, चला चला या पुढच्या बाजूला या, लवकर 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 लवकर. अलीकडे या, अलीकडे, पलीकडे कुठे चालला? अलीकडे या, या अलीकडे, या अलीकडे, या अलीकडे, अलीकडे या. हा, खेळ तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाय, फक्त पोझिशन बदलली. आता जिथे उभे आहात ते आहे तळ. आता जिथे उभा राहिलाय ते आहे तळ, पुढे आहे मळा. लक्षात आलं? पुढे काय आहे? तुम्ही उभं कुठे राहिलाय? ओके, एकदा ट्रायल म्हणून. मळ्यात, तळ्यात उभे राहा. तुम्ही सांगू नका. हा हा, आता तुम्ही तळ्यात आहात, पुढे मळा आहे. मळ्यात, तळ्यात. हा, आता आज चुकला की आता आउट, ट्रायल संपली. तुम्ही कुठे आहात? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. शाबास. या चौघी, या पुढे, या इकडे. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, जावा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात. तुम्ही अलीकडे या, तुम्ही दोघे अलीकडे या, थोडे अलीकडे या, इकडे या, इकडे या, म्हणजे इकडे लक्ष देता येईल मला. या थोडे अलीकडे या, या थोडे अलीकडे. हा ताई तुम्ही इकडे या, या थोडे थोडे. हा तुम्ही कुठे आहात? ओके. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, देवा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. जावा मावशी, दिला पाय रशीव. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या की बसा की. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या मावशी बसा. हा तळ्यात. देवा या दोघी त्या पाया पडत होत्या, वाचव ग माई, बसा की. चला पुढच्या राऊंड. कोण दोघी खेळल्या नाही? का खेळला नाही? चला या इकडे दोघी, या दोघी, दोघी या पुढे या, या दोघी या, या. हम्म ओके. तळ्यात मळ्यात दोघीतली एक जणी पुढच्या राऊंडला जाणार आहे. तुम्ही आता कुठे? मळ्यात, पुढं तळ. ओके. मळ्यात दोघी बी आउट होते ते तसे. ठीक आहे, असू द्या, उभ्या राहा, इकडे उभ्या राहा, सांगतो. तुम्ही आता आहे कुठं? बा ठीक आहे, मळ्यात. तुम्ही मळ्यात आहे, पुढं तळ आहे. मी कुठं सांगेल तिकडे उडी मारायची. तळ्यात म्हटलं की पुढं, दोघींनी सोबतच मारायचे. एकाच आउट व्हायचंच आहे, एकाला आउट करायसाठीच मला बोलावलंय. हा तुम्ही कुठे? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. नाही नाही म्हणतोय, जा घेऊन. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तुम्ही जावा पुढे, तुम्ही बसा खाली.
यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप छान. आता खरं तर खूप कमी जणी राहिले. अजून कोणाला असं वाटतं की यात खेळावंच? कोणाला वाटतंय? एक चान्स दिला जाईल, पण एकदम सोपा चान्स नसेल, कारण आता इथे बसायचं म्हणजे एवढ्या आठ तासाने इथं आल्यात आणि इथं जायचंय म्हणजे इतकं सोपं तर नसेल. कोणा कोणाला वाटतंय? तुम्हाला वाटतंय? आणखी कोणाला वाटतंय? खेळायला चालते ना. तुम्ही तिघी जणी आलाय,
पब्लिक वाढत चालले.
किती जणी येत आहेत? लक्षात ठेवा, आपण कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ आहे आणि लकी ड्रॉतून काही बक्षिस देणार आहोत. ओके, एवढ्या जणीला खेळायचंय?
आपल्या दोघांना त्याला देऊन आधी मग आपण.
बा, एवढ्या जणी खेळतायत म्हणल्यावर जरा खेळ वेगळाच काढावा लागेल. सगळ्यात विद्रूप मेकअप करेल तिला मी पुढच्या राऊंडला घेणार आहे. अगं जायला कोणीच तयार नाही, काय बी सांगा. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, लकी ड्रॉ मधून ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्या जर इथे नाव निघालं आणि इथे उपस्थित असतील त्यांनाच बक्षीस आहे बरं का, लक्षात असू दे. ओके, तर एवढ्या जणीसाठी खेळ झटक्यात आउट करायचा खेळ घ्यावा लागेल. चला ठीक आहे, सोपा खेळ घेऊया, जरा फास्ट आउट करायचा. मॅडम मॅडम चला फुगे द्या, फुगे द्या, फुगे घ्या, फुगे घ्या, फास्ट फुगे घ्या. चला तोपर्यंत एक छान प्रश्न, प्रश्नाचं उत्तर त्याला गिफ्ट देऊया. बघूया प्रश्नाचं उत्तर कोण देत आहे. प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे, आपल्या गावाबद्दल, आपल्या गावाबद्दल आपल्या गावाची वैशिष्ट्ये पाच सांगायचे. चला कोण सांगेल? आपल्या गावची पाच वैशिष्ट्य सांगायचे. कोण सांगते बघूया. आपल्या गावची पाच वैशिष्ट्य सांगायची. चला फास्ट फुगे फुगवा, फुगे फुगवा, फास्ट फास्ट. पाच वैशिष्ट्य सांगायची आपल्या गावची. तुम्ही सांगताय? ओके या.
गावची पाच वैशिष्ट्ये: आई मढी मातेचं मंदिर.